महाराष्ट्र राज्य संयुक्त किसान मोर्चा, संयुक्त कामगार कृती समिती तसेच इंडिया आघाडीच्या वतीने शेतकरी, कामगार तसेच श्रमिकांच्या विविध मागण्यांसाठी संपूर्ण भारतभर आज भारत बंदची हाक देण्यात आली होती. याचाच एक भाग म्हणून संयुक्त किसान मोर्चा व इंडिया आघाडीच्या वतीने शहापूर येथे बँक ऑफ बडोदा म्हणजे खालचा नाका ते संत तुकाराम महाराज चौक म्हणजे पंडित नाका येथे रास्ता रोको आंदोलन काढण्यात आला होता. या आंदोलनासाठी एकूण तब्बल 1000 जण उपस्थित होते. खालसा नाका येथून काढण्यात आलेले हे चक्काजाम आंदोलन शिवतीर्थ येथे महाराजांच्या स्मृतीस वंदन करून पुढे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून पंडित नाका येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सर्व संघटना तसेच पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका मांडून भाजप सरकारचा कडाडून विरोध केला. तसेच इंडिया आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून भाजप सरकारला हरवू असे आवाहन यावेळी करण्यात आले. तर शेतकऱ्यांच्या हितासाठी असलेल्या या आंदोलनाला अनेक सामाजिक संस्थांनी, महिलांनी पाठिंबा दर्शविला. या आंदोलनासाठी इंडिया आघाडीतून काँग्रेसचे प्रकाश भांगरत, तालुका अध्यक्ष देवेंद्र भेरे, महिला जिल्हाध्यक्ष जान्हवी देशमुख, महिला तालुका अध्यक्षा संध्या पाटेकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख कुलदीप धानके, महिला तालुका अध्यक्ष गुलाब भेरे, सचिव अश्विनी वारगडे, शरद पवार राष्ट्रवादी पक्षातून माजी आमदार पांडुरंग बरोरा, तालुका अध्यक्ष मनोज विशे, महिला जिल्हाध्यक्ष विद्याताई वेखंडे, कम्युनिस्ट पक्ष कॉम्रेड आत्माराम विशे, असंघटित कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड संभाजी भेरे, सीटूचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड विजय विशे, रजिता दुपारे, ॲडव्होकेट वैशाली म्हस्कर, श्रेयस वेखंडे यांशिवाय विविध पक्षातील पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते, महिला वर्ग आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक हिंद वृत्तवाहिनी.
दिल्लीच्या बाउंड्रीवर बसलो होतो आणि ते शेतकऱ्यांच्या विरोधी तीन जे काले कानून होते ते नरेंद्र मोदींनी 13 महिन्यानंतर मागे घेण्याचा ठरवला, पण त्याची अंमलबजावणी नाही. त्यांनी स्वामीनाथन आयोगाचा शिफारस लागू करतो सांगितल्या, त्यांनी एमएसईबीचे कायदे मागे घेतले म्हणून सांगितले, त्यांनी
आपण आलेल्या सगळ्या
त्यांनी हे सर्व सांगितलं, प्रत्यक्ष अंमलबजावणी नाही. आणि म्हणून राष्ट्रीय संयुक्त किसान मोर्चाने हा जो कालावधी आहे हा आमच्या देशभर हे आंदोलन चालू आहे. जे भारतात आंदोलन आहे चालू, त्याचा भाग हा एक आहे. का ठाणे जिल्हा ग्रामीण आजच्या दिवशी आता शेतकऱ्यांच्या वतीने, कष्टकऱ्यांच्या वतीने, संयुक्त किसान सभेच्या वतीने, इंडिया आघाडीच्या वतीने ग्रामीण भारत बंद आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही येथे हे आंदोलन करतोय. ज्या मागण्या आमच्या 2019-20ला होत्या, 21ला होत्या, त्याच मागण्या आज पण आहेत. शेतकऱ्यांच्या आहेत, कामगारांच्या आहेत, बेकारांच्या आहेत. एकूण त्याच्यापेक्षा वेगाने त्यांनी सगळ्या महाराष्ट्रातल्या 64,000 शाळा गव्हर्नमेंटच्या त्या बंद करून कॉन्ट्रॅक्टरला देण्याचा, मालकांना देण्याचं काम सुरू केलंय. सगळं खाजगीकरण, अख्खी देश विकण्याचं काम सुरू केलंय. त्यातूनच त्या नरेंद्र मोदीच्या सरकारला सावध करण्याचा इशारा देण्याचा काम आहे. ते खरा म्हणजे काल काल परवा सर्व ते तोडफोड राज्य करू असं इंग्रजांचं काम ते करतायत. खरं म्हणजे घोषणांचा त्यांचा बुरबुराच आहे. ते 60 वर्षामध्ये भारतातल्या 20 सरकारांनी जेवढ्या घोषणा केल्या नाहीत तेवढ्या घोषणा 10 वर्षात या भाजप आणि RSSच्या सरकारने केल्या. ते काही बोलतात त्यांना त्यांना कळत नाही, अंमलबजावणी काही नाही. मेटाकुलीला अख्खा वर्ग आणलेला आहे. ते बोलतात 82,000 कोटी, 82 कोटी लोकांना आम्ही मोफत धान्य देतोय. मात्र महाराष्ट्राचा कुपोषितचा प्रमाण भारतातला वाढलेला आहे, महाराष्ट्राचा कुपोषितचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यांचं म्हणणं 35 कोटी लोकांना आम्ही दारिद्र्य रेषेच्या बाहेर आणले. जर काय 82 कोटी जनतेला ते राशन मोफत देत आहेत, 35 कोटी जनता दारिद्र्य रेषेतून बाहेर काढली, एकूण जर हिशोब केला तर मग नक्की भारत आहे कुठे? महाशक्ती बनणाऱ्या जनतेला फसवणारा खरं म्हणजे घोषणांचा बुरबुरा हा त्यांना बोलला पाहिजे. बुरबुरा आला ना फुटला असा जो आहे त्यातलाच हा एक भाग आहे. ऑल इंडिया जो आंदोलन आहे अख्ख्या देशभर त्याचाच एक भाग म्हणून ठाणे जिल्ह्यातून शेतकरी कष्टकरी सगळ्यांच्या वतीने, शेतमजूर आदिवासी यांच्या वतीने हे आंदोलन चालू आहे.
महिला वर्ग या आंदोलनात बऱ्याच सहभागी झालेला आहे, तर काय त्याबद्दल सांगाल? महिला वर्गाचा कसा सहभाग?
मीच सांगतो, त्यांचा प्रश्न पडतो. हे बघा, 7 तारखेला इथूनच आशा वर्कर आणि गट प्रमुखांचा या विश्रामधाममधून मोर्चा पायी काढला. ठाण्याला आम्ही 3 दिवस मुक्काम ठोकून राहिलो. आता आझाद मैदानामध्ये 50,000पेक्षा जास्त महिला आपला नवरा बायको संसार टाकून रात्रंदिवस काबाड कष्ट गरीब, खरं म्हणजे त्या सरकारच्या, या महाराष्ट्र सरकारच्या, भारत सरकारच्या वेठबिगार आहेत, वेठबिगारचा कायदा आहे, शेतकऱ्यामध्ये राबवत आहेत, पण सरकार मात्र आपण बऱ्याच जणांना वेठबिगार करतायत. त्यांनी आरोग्य मंत्र्यांनी त्यांनी जो कायदा केला, मान्य केला, जो संप चालू होता तेव्हा, तर तुम्हाला 7,000 आणि 10,000ची वाढ करून देऊ, तुम्हाला दीपावलीचा बोनस देऊ, त्याचा GR काढला नाही, अजून एक रुपया दिला नाही. आता सगळे तिथे आझाद मैदानामध्ये बसलेत. या सरकारचे लोक त्या जरांगेकडे धावत जात आहेत. हे मताचं राजकारण बघतायत, बाकी कोणता काय बघत नाही. आणि सगळ्या महिला, ग्रामीण महिलांची हालत तर फार खराब आहे. आणि रॅशन बिशनची जी गोष्ट आहे सगळी फसवी आहे. आणि राशन जर का परिपक्व अन्न असतं तर महाराष्ट्रातला कुपोषणचं प्रमाण वाढला नसता. तो कुपोषणचं प्रमाण आता वाढला आहे. तर या सरकारचा निषेध करायला 7 दिवस महिला, 50,000 महिला आझाद मैदानाला बसलेल्या आहेत.
धन्यवाद.
Thank you.
दैवत राजे शिवछत्रपती, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आज संयुक्त मोर्चा आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या पुढाकाराने जो मोर्चा आज आपण चक्काजाम आंदोलन एक दिवसीय इथं आयोजित केलंय, आपण दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा ह्या द्योतक आहे की आपण येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये या सरंजामशाही सरकारला उलटवून टाकूया आणि त्यांच्या धोरणांबद्दल आपण जी चीड निर्माण झालेली आहे ती आपल्या मनात तशीच कायम राहू द्या आणि त्याचा प्रत्यय येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत आपण सगळेजण द्या.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी यांच्या पुढाकारानं आज या शहापूर तालुक्यातील या पंडित नाक्यावर संत तुकाराम महाराज चौकात सर्व या ठिकाणी इंडिया आघाडीचे घटक या ठिकाणी आपण एकत्रित झालेलो आहोत.
आपण इथली मंडळी थोडी एक साईडला झालो तर मागच्या पण दिसेल का?
आज या ठिकाणी माझ्या हातामध्ये जो अजेंडा आहे, आज आपण पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिण्याच्या अगोदर ज्या वेळेस आपल्या अभ्यासाला सुरुवात केली आणि त्यांनी काही स्टेटमेंट द्यायला सुरुवात केली, याच भांडवलदारांनी त्या काळामध्ये त्यांना देशद्रोही ठरवण्याचं काम केलं.